अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरासह तालुक्यांमध्ये सध्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांचे कर्दनकाळ ठरलेले प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी व त्यांच्या विशेष पथकाने आज मंगळवार एक जुलै रोजी कोपरगाव शहरासह तालुक्यातील येसगाव या ठिकाणी अवैध मटका जुगार यांच्यावर धडक कारवाई करून सुमारे चौदा लाख तीन हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल व पंचवीस आरोपी यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांनी दिलेली सविस्तर माहिती अशी की अहिल्यानगरचे पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी कोपरगाव तालुक्यातील येसगाव येथील प्रसिद्ध असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकत सुमारे अकरा लाख एकोणावीस हजार दोनशे तीसचा मुद्देमाल व एकोणावीस आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर खबर मिळताच या चार आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. तर कोपरगाव शहरात छापा टाकत सहा जणांना ताब्यात घेत दोन लाख चौऱ्याण्णव हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर कारवाईमुळे कोपरगाव शहरासह तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्यांमध्ये मोठे घबराटीचे वातावरण पसरले आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कोपरगाव शहर आणि अ, ग्रामीण हद्दीमध्ये मटका चालवणाऱ्या दोन बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत येसगाव तालुका कोपरगाव या ठिकाणी एका बुकीवरती आम्ही छापा टाकला असता आम्हाला एकूण एकोणीस आरोपी आम्ही ताब्यात घेत एकूण अकरा लाख एकोणीस हजार दोनशे तीस रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. तसेच या दरम्यान रवी सानप हा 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 मटका ही बुकी चालवत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे, परंतु तो पोलिसांची चाहूल लागताच फरार झालेला आहे. तसेच इतर चार आरोपीही त्यासोबत फरार आहेत. तसेच दुसरे आम्ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका मटका बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण आम्ही सहा आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. तसेच एकूण दोन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेत जो मुख्य आरोपी आहेत रवींद्र ढोक आणि शंकर वाणी यांना ताब्यात घेतलेला आहे. अशी आज आमच्या विशेष पथकानं कोपरगाव ग्रामीण आणि शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण पंचवीस आरोपींना ताब्यात घेत एकूण चौदा लाख तीन हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे आणि अशीच कारवाई यापुढेही कोपरगाव शहर व तालुक्यासह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही चालू राहील. धन्यवाद.